नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे, कारण आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आठ मार्चला लाडक्या बहिणींना मिळणार नऊ आठवा व नववा हप्ता. आणि आदिती ताईंनी नेमकं काय स्टेटमेंट केलेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे ते स्टेटमेंट बघण्यापूर्वी जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना महिला दिनाचं मोठं गिफ्ट देण्यात येणार आहे, कारण सरकारकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पंधराशे रुपयाचे दोन्ही हप्ते आता सोबत मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी सरकारच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात भाष्य केलं होतं आणि आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या, आठ मार्चला महिला दिनानिमित्त महिलांसाठी या सभागृहात विशेष सत्र आयोजित केले जाणार आहे. आठ तारखेला शनिवार असताना देखील हे सत्र आयोजित केले जाणार आहे. तसेच सर्वात लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तर याबाबतची प्रक्रिया पाच ते सहा तारखेपासून सुरू केली जाईल आणि आठ तारखेआधी सर्व पैसे जमा होतील असंही यावेळी त्यांनी सांगितलं. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. माननीय आदितीताई तटकरे यांनी आजच मीडियासमोर जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्यानुसार आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं आपल्या खात्यावर या योजनेचे तीन हजार रुपये म्हणजे आठवा आणि नववा हप्ता असे फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता जर आपण चिंता करत असाल तर चिंता करणे सोडून द्या, कारण आता आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.